तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडं होतं वडापावचा गाडा चालू आज. तर मग काय वडापावरचा सेटअप हे करून घेतला आणि त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून गॅस पेटवून घेतला. गॅस पेटवून घेतल्यानंतर त्यात तेल तेल ओतून घेतलं आणि तुम्ही बघू शकताय हे पाव आणि आणखीन मागं पावाचा स्टॉक ठेवलेला आहे, कारण की पाव कमी पडले नाही पाहिजेत. मग तुम्ही बघू शकता पिशवीत पावच आणलेले आहेत. तर त्यानंतर वड्याला बेसनाची कोटिंग करून एक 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 वडा त्याला सोडायला सुरुवात केली. तर तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे वडापाव तळून घेतलेला आहेत आपण. तर त्याला सारखं हलवत राहावं लागतं, नाहीतर काय ते करपून जातात आणि त्याची फ्लेम ही जास्त ठेवून जमत नाही. मग बघू शकताय तुम्ही आपला भाऊ कॅमेरा द्यायला नको मग तरी पण त्याला मी घेतलेला आहे. <laughs> बघू शकताय तुम्ही आपला तो वडापावचा गाडा चालू झालेला आहे. तर मग हे वडापाव खाऊन घ्यावा म्हणलं तर वडापाव खायला घेतला आणि लोक क्वांटिटीची किंवा आपल्या धंद्याची कॉपी करू शकतात, पण आपल्या क्वालिटीची करू शकत नाही. तर तुम्ही बघू शकता रात्रीचा काही सीन. तर गिऱ्हाईक यायला चालू झालं होतं वडापाव खाण्यासाठी. तर तुम्ही बघा आता आपला हे मित्र चुऱ्याचा आनंद घेताना बघा कसा लाईक करतोय. तर मग आपलं पाण्याचं कार्डातलं बॅलन्स संपलं होतं, त्यामुळे मित्राला मेसेज करत तर मित्र आपल्यासाठी पाण्याचं कार्ड घेऊन आला. मग काय आम्ही दोघं चाललो पाण्याला त्याच्याच गाडीवरती. असे मित्र तुम्ही आयुष्यात कमवा की ते तुमच्या सुखाच्या काळात नाही आले तरी चालते, पण तुमच्या अडचणीच्या काळात धावून आले पाहिजे. तर तुम्ही बघू शकता आपला मित्र एका मेसेजवरती आपल्यासाठी पाण्याचं कार्ड घेऊन आला. तर आमच्या गावात काय अशा प्रकारची पाण्याची सुविधा आहे, कार्ड लावून पाणी. तुमच्या गावात कशी सुविधा आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा.